तुका म्हणे एका मरणाचे सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. उत्तम कीर्ती या जगामध्ये शिल्लक राहा वाटत असेल तर प्रत्येकानं आपल्या जाण्याची तयारी.
केले दिगंबर ईश्वर केले दिगंबर ईश्वर
गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये. म्हणून प्रत्येकानं जीवन जगत असताना असं जीवन जगा की आपण गेल्यानंतर आपल्या नावाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळला पाहिजे. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. अभंग जगद्गुरु तुकोबरायचा आहे, चार चरणाचा. या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाला काहीतरी जोडी करायला सांगतात. हे बघा, जन्मतःच मनुष्य जोडी करणार असतो. जगात असा माणूसच नाहीये की तो जोडी करत नाही. आज कोल्हे कुटुंबियांनी एवढं गोड नियोजन केलं, एवढी सुंदर माईक सिस्टीम आहे, एवढे सुंदर गायक वादक आहेत. तिकडं एवढा मोठा वाकुळणीला कार्यक्रम चालू असताना सुद्धा इथं वादक वेटिंगवर आहे, गायक वेटिंगवर आहे, बरोबर आहे का नाही? प्रत्येकाला चाल म्हणायला भेटेल सांगतात नाही, एवढे गायक आहे, एवढे वादक आहे. म्हणजे तुम्ही एवढं सुंदर नियोजन केलं, एवढी सुंदर मंडप वगैरे सगळं सगळं जे केलं, हे काहीतरी विचाराने केलं, जोडीनंच केलं. सहजासहजी एवढं शक्य होत नाहीये. मग महाराज, प्रत्येक व्यक्ती हा संसाराची जोडी करतोच ना हो. लहानपणापासून तर मरेपर्यंत माणसाचं जीवन हे जोडीतच जात आहे. घर कसं बांधायच्यासाठी जोडीचे, लेकराला इंजिनियर करायचं, मुलीला एम बी बी एस करायचं, सगळ्या गोष्टीविषयी मनुष्य विचारवंत आहे, जोडी करतोय. मग जगद्गुरु तुकोबरायचा आग्रह का आहे? लक्ष देऊन ऐका महाराज. मानवी देहाची इति कर्तव्यता काय मनुष्य विसरून गेलेला आहे महाराज. सर्वात मोठी भ्रांती ये की मनुष्य चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतोय. काय करतोय? चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतो. आणि ती चिंता तिच्यापासून कसा आनंद प्राप्त करून द्यायचाय, ती चिंता तिच्यापासून कसं समाधान प्राप्त करून द्यायचंय, याच्यासाठी साधू संतांचे प्रमाण आहे महाराज. पहिलं तर आपण आलोय कुठून? कोहम कतमिदम जातम, मी कोण ऐसा करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी आलोय कुठून, मला करायचं काय, मला जायचं कुठं, कोणालाच काही कळत नाही. नुसते पळताय तिचे लोक महाराज. का पळताय ते काही कळत नाही. ज्याच्याकडे पैसा नाही तोही पळतोच आहे, आणि ज्याच्याकडे पैसा आहे तो तो त्याच्यापेक्षा पडतोय. जे पडलं तेही पळतच आहे, आणि जे निवडून आलं, तुम्ही पत्रिका देऊन सुद्धा पुढारी कोणाच्या कार्यक्रमाला येत नाही. आज रांगा लागल्या महाराज, कारण विधानसभा आली ना. कोणती आली? धार्मिक नाहीये, विधानसभा आली, ध्यानात ठेवा. वेद वाक्य आहे माझं, खोटं कसं ठरल महाराज? नाही तर तुम्ही अशा वेळेस बोलवते म्हणतात नाही मी मुंबईला आहे, मी दिल्लीला आहे, मी इकडे आहे तिकडे आहे. आता तुम्हाला बोलवायची गरज नाही. आता इथून तर ऑक्टोबर पर्यंत जेवढे सप्ते महाराज चंगळ आहे, तुम्ही काही मागा, हे धोत्राची लंगोटी सोडून देतील तुम्हाला. मतदान नाही त्यांना. विठाला विठाला. मानवी देहाची इति कर्तव्यता मनुष्य विसरून गेला. आलाय कशासाठी महाराज? त्या एका ठिकाणी किती गोड परिणामाने पहा महाराजांचा. हा सर्व सुखाची आशा जन्म गेला, एक मुक्ती यज्ञ नाही केला,
नाही केला.
हिंडता दिशा क्षीण पावला,
हिंडता दिशा क्षीण पावला.
माया वेशीला जीव माझा,
माया वेशीला जीव
माया वेशीला जीव
माझा,
माझे सहित नेनती कोणी, माझे सहित नेनती कोणी.
माझे
सर्व सुखाची आशा जन्म गेला क्षण एक मुक्ती यज्ञ नाही. यज्ञ शब्द काय आहे? यज्ञ नाही. आपण सगळे यज्ञच म्हणतो, मागही तेच म्हणतो, पुढेही तेच म्हणतो. यज्ञ, यज्ञ या शब्दाचा अर्थ आहे प्रयत्न. सर्व सुखाची आशा जन्म गेला क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षीण फावला, माया वेष्टीला जीव माझा. रात्रंदिवस माणसाचे प्रयत्न चालू आहे, कशासाठी धावतो हेही कळत नाहीये, का पळतो हेही कळत नाहीये. बऱ्याचशा लोकांना, आम्हाला परमार्थिक लोकांना असं वाटलं होतं कोरोनाच्या नंतर लोक परमार्थिक होतील, लोक देवदेव करतील, लोक गळ्यामध्ये माळा घालतील. कारण की उन्हाळ्याच्या दिवसात जसे लिंबाच्या लिंबोळ्या पडत होत्या ना, टप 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 टप, तसे लोक मेले महाराज. मग एवढा मोठा आघात, एवढं मोठं संकट, एवढं मोठं काळाची घंटी वाजल्यानंतर लोक परमार्थ करतील, लोक देवदेव करतील, अजिबात तसं या देशामध्ये काही झालं नाहीये. उलट लोकांची मानसिकता बिघडून गेलेली आहे. लोक म्हणतात आता कोणताही रोग कधी येऊ शकतो, खाऊन घ्या, पिऊन घ्या. सध्या श्रावण महिना पहा ना तुम्ही, अरे बाबा बाबा, या श्रावण महिन्याचं तुम्हाला हसूच येतो महाराज. जे वर्षभर बोकडे खातं ते श्रावण महिन्यात एवढं साधू होतं, अरे बाप रे बाप, अरे बेंबीपासून शेंडीपर्यंत गंध लावतो ते. श्रावण महिन्यात सगळ्याला उपवास असतो महाराज, बस एक महिना काहीच नाही. श्रावण महिन्यात सध्या आनंदी फक्त प्रत्येक महाराष्ट्रातल्या कोंबड्या आहे महाराज. बस अशा गावात चालतात ना त्या टुमुक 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 टुमुक, तिला असं वाटतं विधान परिषदेवर माझी बिनविरोध निवड झाली काय करणं, पण त्या बिचारीला कुठं माहितीये श्रावण महिनाच तिचं वजन आहे. <laughs> एकदा का श्रावण संपला, मला तर वाईट वाटतं, श्रावणाची सुरुवात सुद्धा आपण दारू पिऊन आणि मांसाहारानं करतो, तिला आमोशा म्हणतो. आणि श्रावण संपल्यानंतर ह्या बेवड्यांनी एवढ्या चांगल्या आमोशाला नाव डायरेक्ट गटारी आमोशा दिली महाराज. गटारात डुकरं असतात, माणसं नसतात. गटारात कोण असतं? डायरेक्ट ह्या पेणाऱ्या लोकांनी त्या आमोशाला नाव काय दिलं? गटारी आमोशा. अरे एक सोपा मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे. पाच दहा लाख रुपयाचं घर बांधलं तुम्ही, वास्तुशांती केली, आणि वास्तुशांती केल्यानंतर खरं सांगा, फाटके कपडे घालून त्या घरात जाता का नवे कपडे घालून जाता हो बाबा?
माझ्या माता माऊल्या दोन अडीच हजाराची साडी घेतात, तुम्ही दोनशे दोन चार हजार रुपयाचा ड्रेस घेता. नवीन कपडे परिधान करून आपण नव्या गृह घरामध्ये प्रवेश करता. मग श्रावण महिन्यासारख्या बारा महिन्यात सर्वात श्रेष्ठ जो महिना आहे तो श्रावण महिना आहे. त्या श्रावण महिन्याची उद्या श्रावण सुरू होणार आहे म्हणून रात्रभर पिऊन घ्यायचं होय. उद्या श्रावण सुरू होणार आहे म्हणजे इतकं खातात की महिनाभर दातातलंच निघत नाही त्यांच्या, काही फायदा नाही. गाढवानं शेत खाल्लं पापना पुण्य. प्रॅक्टिकली जगायचं शिका महाराज. माणूस आलाय कुठून, करायचं काय, माणसाचं जीवन असं वाया चाललंय. आणि एकदा का आलं त्या गोष्टीचा विचार जर इथं येऊन नाही केला तर तुकोबरायची भाषा पहा, नाही तरी गेला जन्म वाया, हो नाही तरी गेला जन्म वाया. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. सगळ्या सुभाषितकाराने सर्व भागवतामध्ये तर एवढं गोड वर्णन आहे. भागवतकार तुम्हाला आणि मला वर्णन करत असताना सांगतात, काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हे तवे श्रीमद भागवतम शास्त्रम कलो किरेन भाषितम. एक मोठा अजगर आहे गड्यांनो, आणि त्या अजगराच्या मुखामध्ये तुम्ही बसले आहात आणि त्याच अजगराच्या मुखामध्ये मीही बसलेलो आहोत. आपण कुठपर्यंत सुरक्षित आहोत? जोपर्यंत तो अजगर तोंड बंद करत नाही. तो अजगर तोंड बंद करण्याच्या अगोदर या जीवनाचं सार्थक आपल्याला करायचंय महाराज. आउट हात का मानव देह, इथं आवाज दे मॉनिटरला थोडा. भगवान ने तुझको दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. एवढा साडेतीन हाताचा नरदेह जगाच्या मालकाने तुम्हाला आणि मला काय दिलेला आहे? भजनासाठी दिलेला आहे, देवाच्या चिंतनासाठी दिले. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडसी नारायण. नारायणाला जोडण्यासाठी महाराजांचे किती प्रमाण द्यायचे? डोळे तुम्ही घ्या रे सुख, तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल आणि करावा विठ्ठल जीवे भावे. प्रत्येक साधू संताने तुम्हाला आणि मला सावध केलंय महाराज. एवढा मोठा हा संसार जो आहे, या संसाराचं वर्णन करत असताना तुकोबाराय सांगतात, बा दुःखाचे केने सुटले, जे मरणाचे भले लोटले, ते हे मृत्यू लोकीचे घडले हाट वेळे येणे. याच्या पुढची ओवी खूप गोडे. मृत्यू लोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कवनाचे श्रवणी कैशी सुख निद्रा अंथरुण इंगळाच्या. संसारात सुखाचा विचार करणाऱ्या माणसाला सगळ्यात मोठा अज्ञानी म्हणलेलं आहे. संसाराचं गणित सांगत असताना माझे गुरुजी मला नेहमी सांगतात, पुरुषोत्तम, संसार म्हणजे केळीचं पान आहे. कशाचं पान आहे? केळीचं पान. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या मायांनो, मी तुम्हाला सुंदर अशी सुई दिली, चांगला दोरा द्यायला सांगितला, कीर्तन संपेपर्यंत केळीचं पान शिवून द्या. तुम्ही जसं जसं शिवायला जासाल तसं तसं ते फाटतं, शिवता येत नाही. तसं संसारामध्ये तुम्ही जेवढे प्रयत्न करायला जासाल, बरं तुम्हीच केले नाही, सगळ्यांना करून पाहिले. आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला. आपल्या आजानं ते केलं, आपल्या पंजानं ते केलं, आपल्या बापानं ते केलं. बघता बघता नातू पंतू सुद्धा तेच करतायत. पण संसाराचं गणित आतापर्यंत कोणाला सुटलं नाही महाराज. आपण खूप छोटे माणसं आहोत. रावणासारखा पराक्रमी राजा, एकट्या रावणाला ऐंशी हजार बायका होत्या महाराज. किती बायका होत्या? ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं, सव्वा लाख नातू. बरं झालं ते तुमच्या मतदारसंघात जन्माला नाही आलं, नाही तर रावणच खासदार, मंदोदरी आमदार, इंद्रजित जिल्हा परिषद अध्यक्ष, कुंभकर्ण जालन्याचा नगराध्यक्ष. तुमचा मेळच लागला नसता महाराज. एवढा राजा रावण होता, पर नुसता संसारिक होता असं नाही, दशग्रंथी होता. शहाशास्त्र चार वेद मुखोद्गत होते राजा रावणाचे. राजा रावणासारखा संगीतामध्ये तज्ञ कोणी नव्हता एक, राजा रावणासारखा संस्कृतामध्ये तज्ञ कोणी नव्हता दोन, राजा रावणासारखा भगवान शंकराचा दुसरा भक्त एवढा श्रेष्ठ कोणीच नव्हता. एवढा मोठा राजा रावण, सामर्थ्य थोडं नव्हतं. नवग्रहाच्या पायऱ्या होत्या त्याच्या घराला. कोणत्या? नवग्रहाच्या पायऱ्या. हे जे खंडोबा देवस्थान आपण पाहतो, बऱ्याचशा लोकांचं कुळदैवत आहे, तो खंडोबा राजा रावणाची दाढी करायला होता. काय करायला होता? खंडोबा हेअर सलून. फक्त रावणाची दाढी करायची, गाव करायची नाही. आता नव सप्टेंबर मध्ये गणपती बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राने अख्खं जग एवढ्या मोठ्या गाढव ओळी गजानन गणपती बाप्पा गाढव ओळायला होते. त्या राजानं सुद्धा संसारामध्ये काही प्रतिज्ञा केल्या होत्या की खारा समुद्र गोड करील, स्वर्गाला शिडी लावील, आणि सोन्याला काय करल? सुगंध आणल. मग राजा रावणासारखा व्यक्ती जर संसारात अपूर्ण आहे तर आपल्यासारख्या माणसाने विचार करायचा नाहीये. आपण फक्त हाच विचार करायचा की आपण आलोय कुठून, करायचं काय आणि जायचं कुठं. आणि हा जो संसार आहे या संसारातून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर त्याचा पर्याय जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगाच्या पहिल्या चरणात
ऐशी जोडी करा रामकंठी धरा, ऐशी जोडी करा रामकंठी धरा, ऐशी जोडी करा रामकंठी धरा, ऐशी जोडी करा.
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी आणि मला तुम्हाला आणि मला सांगतात, ऐसी जोडी करा रामकंठी धरा. हे बघा, त्या प्रभू रामचंद्राचं नाव कंठात धारण करा. जगद्गुरु तुकोबरायची थोडी भूमिका जर समजून घेतली तुमच्या आणि माझ्या लक्षात येईल. जगद्गुरु तुकोबाराय असंही म्हणता येत होतं, ऐशी जोडी करा आणि म्हसोबा कंठी धरा. <laughs> नाही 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 नाही, प्रभू रामचंद्राचं नाव घेतलं या अर्थी प्रभू रामचंद्राविषयी असणारी, एका देवाविषयी असणारी एकनिष्ठता या अभंगातून जगद्गुरु तुकोबरायची काय होतीये? सिद्ध होतीये. जगद्गुरु तुकोबरायांनी चुकीच्या देवाला स्थान दिलेलंच नाही महाराज. नाटाच्या अभंगामध्ये तुकोबरायचं एक प्रमाण आहे, सेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजी भूते खेते, आपुल्या पोटाशी रडते, मागुते शिते अवधान, आपुले इच्छे आणि का पिढी, जे देव स्वतःच्या पोटाची थळगी भरू शकत नाही ते देव तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही. माझी तरी विनंती गड्यानो, ज्या देवाचे तुम्ही भक्त आहात, ज्या देवाचे तुम्ही सेवक आहात, तो देव तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी काय असला पाहिजे? सक्षम असला पाहिजे. त्या देवाचं नाव जगद्गुरु तुकोबारायांनी घेतलंय, त्या देवाचं जर वर्णन करायला गेलो तर ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वस्ती जेथ म्हणून तो भगवंतुगा. जगद्गुरु तुकोबराला माहित होतं या लोकांना वार बदलला की देव बदलायची सवय. तुमची आणि माझी परिस्थिती तीच आहे ना. आता श्रावण महिन्यात सगळे देव झोपलेले, फक्त महादेव जागृत आहे. उठलं की महादेवाला. आणि खरंच सांगू का महाराज, ते प्रदीप मिश्रा ज्या दिवसापासून शिवमहापुराण करायला लागलं त्या दिवसापासून महादेवावर तर एवढे चांगले दिवस आलेले, जेवढे जंगलेले मंदिर होते तेवढे सगळे त्यांचं प- जीर्णोद्धार झालाय महाराज. उठल्या की माझ्या मायमावल्या महादेवाला आहे, त्यांना पार पाणी टाकू टाकू महादेवाला सर्दी व्हायची वेळ आली, पण पाणी काही बंद व्हायत नाही. उठलं की बेल, उठलं की पाणी. ठीक आहे माया हो, मी तुमच्या मताशी सहमत आहे. तुम्ही थडग्याच्या दर्शनाला जाण्याच्या ऐवजी महादेवाच्या दर्शनाला जाता ही हिंदू धर्मासाठी खूप चांगली गोष्ट आहे. बाकीच्या थडग्याच्या दर्शनाला जाण्यापेक्षा तुम्ही महादेवाच्या दर्शनाला जाता ही माझ्या हिंदू धर्मासाठी खूप चांगली गोष्ट आहे माया हो. पण ज्या महादेवाला सकाळी चार वाजता तुम्ही पाणी घालता, पण तुमचा घरचा महादेव अकरा वाजे लोक बिना आंघोळीचा आहे ना. आणि शास्त्र तर असं सांगतंय, स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवा, पितृवचन सेवा.